महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या सह्याद्री साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक हाय व्होल्टेज राहील अशी शक्यता वर्तवली जात होती. निवडणूक जाहीर होताच आमदार मनोज घोरपडे यांनी कारखाना निवडणूक लढवून सर्वसामान्यांच्या हातात कारखाना देणार अशी घोषणा केली होती. मात्र आमदार आमदार मनोज घोरपडे आपल्याबरोबर असलेल्या सहकाऱ्यांना विश्वासात घेत नाहीत, परस्पर निर्णय घेतात आदी आरोप त्यांच्याच गटातील काही जण करत आहेत. त्यामुळे चेअरमनपदासह संचालकांच्या जागा वाटपात डावलले म्हणून विरोधी गटातील एक गट बाजूला गेला. या गटाच्या रूपानेच तिसऱ्या पॅनलचा जन्म झाला अशी चर्चा सुरू आहे. सह्याद्री कारखाना निवडणूक राजकारण व पक्षविरहित होत असल्याचे काहीजण सांगत असले तरी राज्याचे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचे पॅनल पाहता अपवाद वगळता राष्ट्रवादीचेच असल्याचे दिसून येते. तर विरोधी आमदार मनोज घोरपडे यांचे पॅनल बहुतांशी भाजपमय असल्याचे दिसते. त्यांच्यातीलच बाहेर पडलेल्या दुसऱ्या गटात भाजप व काँग्रेस असे एका विचाराचे पॅनल दिसत आहे. एकंदरीत पाहता भाजपमध्ये फूट पडूनच तिसरे पॅनल उभे राहिले आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, भाजपाचे सातारा लोकसभा समन्वयक रामकृष्ण वेताळ, भाजपाचे रहिमतपूर मंडलाध्यक्ष भीमराव पाटील, रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष संपतदादा माने, निवास थोरात यांच्या रूपा विचाराचे स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनलने कारखाना कार्यक्षेत्रातील गटामध्ये बैठकांचा सपाटा लावला आहे. अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी विरोधी गटातील अंतर्गत कलह मिटेल अशी शक्यता वर्तवली जात होती, परंतु सध्याची परिस्थिती पाहता तिरंगी लढतीवर शिक्कामोर्तब झाले आहे. तरीही उद्या सोमवार दिनांक चोवीस रोजी चिन्ह वाटपा अगोदर काही सकारात्मक घडामोडी घडल्या तरच तिरंगीची दुरंगी होईल, अन्यथा तिरंगी लढत निश्चित असल्याची चर्चा वर्तवली जात आहे.